हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही चाललोय दोन ठिकाणी हळदीला, उमेश भाऊच्या भावाकडे आणि सागर भाऊ भाईच्या बहिणीकडे. ए बंद कर, चाल जायचं आपल्याला. तू येत नाही का?
मला लॉक माहित आहे.
हा
लॉक
लॉक काय
माहित आहे,
लॉक माहिती आहे, चेंज करेन परत, त्यात काय एवढा.
तरी पण लॉक माहित आहे मला.
मोठा आकार, मोठा आकार,
हा का,
रोज मामाला बोलतो ना, तुमच्या पहिला आमची तयारी झालेली, फक्त केस
मोठा आकार.
बघू तुमची तयारी दाखवा दोघींनी.
बांधायला.
उभे उभे राहा, उभे राहा, मला तयारी दाखवा. मेकअप कोणी केली तुमची?
मग मम्मानी
तू तर मला सांगायला आले, लिपस्टिक पण मीच लावली, आयशॅडो पण मीच लावला आणि लायनर पण मीच लावला. काय काय खोटे?
फक्त एक वस्तू त्याने स्वतःच्या हाताने लावली, ब्लशर.
काय ब्लशर बाबा, मग
ब्लशर नाही, ती आहे लिपस्टिक.
तुम्हाला कोणी शिकवलं का ब्लशर बिशर शिकवला कोणी तुम्हाला? हा कोणी शिकवलं असा?
मी
मम्मीनी. सो चलो आता आम्ही निघालो.
मम्मी अशी हेअर ठेवून देत नाही ना, मग असताना असंच हेअर ठेवायचं आहे.
आणि हा का, मम्मी सुट्टीवर ठेवून देत नाही म्हणून का? नक्की का की मम्माला बांधता नाही आले मम्मी सारखे म्हणून?
ते करून नाही दिलं, धावत होती.
<laughs> हा का ग? खा पटापट चल. आणि इकडे दीदी रेडी आहे आणि सुप्रिया हय उलटी फिर, मला वाटलं तूच आहे का? बरं नाही, एवढी काली नाही तू. <laughs> हा
होय.
तुम्ही इथं पाणी का टाकतात?
अरे आमच्याकडे झाडं आहेत ना तेवढी, मग तो झाडांचा पाणी येतो कधी कधी टाकल्यावर. तुला काय झालं? तिने पण तोंड फिरवला. <laughs> सो चल आता जाऊया. ए शूज पाडशील बघ. अं, रस्त्याला जाता आता यशू भेटणार आहे, यशू, यशूची मम्मी, आणि मग आम्ही जाऊ सगळे उलव्याला. डेंटा ना कोण भारी दिसतो? अरे तू मला दाखवलाच ना मी कसा दिसतो, मी कसा दिसतो ते पण दाखव. घे कॅमेरा घे, बोल. दिसतो का मी?
हा दिसतो.
कसा दिसतो मी?
मस्त मस्त.
हा त्यांना पण विचार मी कसा दिसतो ते सांगायला सांग.
हॅलो गाईज, मामा कसा दिसतो?
मामा आणि मी एकदम ब्युटिफुल वाटतात.
काय का ठेवला?
चप्पल नाही घातली ना.
जा मग चप्पल घाल पटकन. आणि गाई सोना कशी दिसते ते पण सांगा.
घटिया.
हाय सुंदर सुंदर सोनपरी. ए नाही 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 मी बोललो ना, मी बोललो ना, सुंदर परी दिसते तू, सुंदर. कशी दिसते सोना तू?
सुंदर.
सुंदर. आणि दीदी कशी दिसते? दीदी कशी दिसते?
घटिया.
हा बस, मारामारी नाही करायचा, फक्त बो-, बोलायचा तोंडाने.
हमको गाड़ी में जाने दो.
हमरे को भी जाने दो.
हम कैसे दिख रहे?
हम्म, सुंदर घे तू पण, थोडीफार सुंदर तू पण,
थोडीफार म्हणजे काय?
थोडीफार म्हणजे थोडीफार. बाकी
हा गोरा जास्त दिसतो की मी दिसते?
हा कमेंट करून सांगा कोण जास्त गोरा दिसतंय.
खूप म्हणजे कमेंट करून नक्कीच सांग.
हा इथे काय लावू चमकी?
आणि हा काळा आहे.
अच्छा हा ओके, अच्छा हा हा ओके चालेल.
हायलाइट. पोरी हायलाइट लावतात ना.
चला आता जातो आम्ही रस्त्याला. यशूला आणि त्याच्या मम्मीला पण, तिच्या मम्मीला पण घ्यायचं आहे. कधीपासून आम्ही ज्यांना थांबलोय.
ते नको.
आता हातबीत नको जोडू, चाल पटकीशा, तुझ्या मुला लेट होल्या.
मागे जा, मागे जा.
आयुष्यमान भव. बाजलो कधी बरोबर मध्ये नेले आगस ना मोठा तोंड. या पटापट. <laughs> सो आता आम्ही पोचलो उलव्याला, अं, मोहा कोळीवाड्यामध्ये उमेश कोळीच्या भावाची हळद आहे. आणि तुम्हाला स्पॉट दाखवतो. अभिलाषा आली आहे. हाय
हाय.
सुप्रिया, आशू दीदी हॅलो, यशू पप्पा आणि मम्मी आहे, म्हणजे यशूची मम्मी, मम्मी आहे आणि दीदी सोना आणि मी. तर चला आता जाऊया आपण हळदीमध्ये. हा बाय the way एक सांगायचं राहिलं, मी आणि पप्पा सेम झालोय बघा. तो उमेश भाऊ आलाय. हॅलो. आणि सगळं <laughs> तो आता इकडे गिरीश म्हात्रे भेटलाय. हॅलो, कसा आहेस?
परत ना.
अरे हा मेरी जान. <laughs>
बरोबर नाही का? हे गुण चांगले नाही.
इथे अतिशय उत्कृष्ट. बॉईज कमी पडले कुठेतरी, गर्ल्स अतिशय सुंदर. गाणं फक्त एकच आहे. वा वा.
नवीन कोरी तुझीच नवी सारी, नवीन कोरी तुझीच नवी सारी, तिला घेऊन घेतय जया करतो तयारी. तुझ लालूल्या डोंगरावर हाय घरू, उगवत्या सूर्यासमोर घरू गो आई तुझं उगवत्या सूर्यासमोर घरू.
आमच्या निघाच्या आमच्या निघाच्या टायमावर हितेश दादा आलेला आहे. हितेश दादा हाय आणि लगेच बाय. आई हाय, लगेच बाय पण.
बाबा गेला भावा तेरावा मिनी केला. हे खऱ्याचा खोटा केलाय खरा सातबारा उतारा ग. खऱ्याचा खोटा केलाय खरा सातबारा उतारा ग. हे खऱ्याचा खोटा केलाय खरा सातबारा उतारा ग. खऱ्याचा खोटा केलाय खरा सातबारा उतारा ग. हे सातबारा उतारा बहिणीचा नावचा कोरलाय पुरा ग. हे सातबारा उतारा बहिणीचा नावचा कोरलाय पुरा ग.
सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो. सो चला आता आम्ही अं, त्या हळदीतून निघालो आणि आम्ही आम्ही आलो आता बालेगावला. सागरबाईच्या बहिणीची हळद आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि इथे आलेले आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो. आणि इकडे पण आहेत अजून. हॅलो. हा, काय एवढं लवकर आता नाचायचंय? चला चलो. आणि आता सोबत अं, श्रावण मामा आणि अं, श्याम मामा पण आहे आणि भूषण भेटलाय. कुठं चालेल धावत धावत? आता आला? जेवला असशील ना? हा स्वामी अं, जाऊन द्या. <laughs> सो आम्ही पोचलो इकडे. सो आम्ही पोचलो आता.
पट उघडी छातीवरी पच सोना गल्ल्यामध्ये
आणि मावशी आलेली आहे. मावशी आलेली आहे. कशी आहेस?
एवढ्या लवकर आली?
<laughs>
हे बंद केला ताई तुम्हाला बघून.
नाही, आता आमच्यासाठी परत चालू होईल. <laughs>
चला डायरेक्ट.
चला <laughs>
पप्पा.
चला.
हालत गाजवायला आले का झोपवायला आले आता?
बघ ना, बरोबर बोला, बरोबर आहे.
आम्ही नाही
ही झोपवाला आले, झोपवाला हालत झाल्यावर आली. हा
हे हालत गाजवायला नाही, झोपवायला आली.
हा
पावशे आले.
पावशा कुठं पावशा आले.
पालखीला झेंडा कोणी लाविला गो, पालखीला झेंडा कोणी लाविला, पालखीला झेंडा कोणी लाविला, ओ पालखीला झेंडा कोणी लाविला, अबिलाचा ताईनी हो अबिलाचा ताईनी, अबिला अबिलाचा ताईनी हो अबिलाचा ताईनी, अबिलाचा ताईनी गो अबिलाचा ताईनी.
चला.
आलेले आहेत त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो.
संदीप म्हात्रे.
सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो.
बाई काय ए, मी पण मी पण आलो. ए आम्हाला दे, आम्हाला दे. काय भाई बारीक पर्यंत पैसे घेतो. अरे बाईचा आहे <laughs> बाई पचका आला. काय बाई तुला पैसे नाही दिले
दिलं नाही, फसून घेतलं.
काय?
इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मनमाडचे सगळे मेंबर आहेत. हॅलो. आणि यांच्यामध्ये मीनाताई नाही आहेत, तरी पण मीनाताईंना हाय. चला, ते सदाभाऊ आहेत. काय बोलता? एकदम मस्त. सो इथे आपले साताऱ्याचे काही मित्र आहेत. हॅलो. झालं जेवण तुमचं? चालेल.
दादांची फरमाईश आहे, एकच भाई गाणे झालेच पाहिजे. अरे एकच भाई आमचा विक्रांत भाई, एकच भाई आमचा विक्रांत भाई, एकच भाई आमचा आकाश भाई, बटना उघडी छातीवरी पत्ते तो लागल यामध्ये. आमच्या आकाश भाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये. आमच्या विक्रांत भाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये.
तर गाईज आता हळद चालू आहे आणि आम्ही निघतो. Bye bye.
लय नाराज करून निघतात आम्हाला.
हा
आम्हाला नाराज करून निघतात. आलेत कितीला?
नाही भाऊ,
दोन वाजता आले, दोन वाजता.
अक- अकरा वाजता.
हो, अकरा वाजता, दोन वाजता आले, दोन वाजता. ना भाऊ सांगतात आम्हाला, भाऊ ना भाऊ येतो दोन वाजता.
नाही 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 नाही. <laughs> तर चला आता आम्ही पण जातो घरी आणि भेटूया उद्या लग्नाला.
बरं वाटला मस्त भेटून.
बाय बाय बोला, बाय बाय.